Kolhapur शहरातील खराब झालेले रस्ते नव्यानं करण्यासाठी राज्य शासनानं 100 कोटी रुपयांचा निधी दिलाय. या निधीतून पहिल्या टप्प्यात 5 प्रमुख रस्ते करण्यात आले आहेत, पण अंदाजपत्रकानुसार कामं झालेली नाहीत. गटर आणि चॅनेल बांधलेली नाहीत, तरीही 5 रस्ते पूर्ण झाल्याचा दावा महापालिकेनं केलाय. या पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीनं आज या रस्त्यांचा पंचनामा करून प्रशासनाचा दावा खोडून काढला. त्यानंतर या कामात ठेकेदार आणि कन्सल्टंट कंपनी यांची शनिवारी बैठक घेण्याचं आश्वासन शहर अभियंत्यांनी दिलं.
Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था दयनीय झाली आहे. शहरातील प्रमुख 16 रस्ते नव्यानं करण्यासाठी शासनानं 100 कोटी रुपयांचा निधी महापालिकेला दिलाय. पण ठेकेदाराकडून अत्यंत संथगतीनं काम सुरू असून कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह आहे. पहिल्या टप्प्यात शहरातील प्रमुख 5 रस्ते केलेत. या रस्त्यांचं काम पूर्ण झाल्याचा दावा महापालिका प्रशासनानं केलाय. त्यावर आम आदमी पार्टीनं आक्षेप घेऊन रस्त्यांचा पंचनामा केला. आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आज गोखले कॉलेज ते माऊली चौकाच्या रस्त्याची पाहणी केली. शाखा अभियंता सुरेश पाटील यांनी निवेदन द्या, वरिष्ठांना कळवू असं सांगितल्यानंतर कार्यकर्ते आक्रमक झाले. संबंधित अधिकारी, कंत्राटदार, डिझाईन कन्सल्टंट यांना बोलावून घ्या, अन्यथा रस्ता उकरून मातीचा नमुना महापालिकेत नेण्याचा इशारा संदीप देसाई यांनी दिला. त्यानंतर शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना घटनास्थळी बोलावून घेतलं. आपच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली. रस्त्याच्या सर्व तपासणीचा अहवाल मागितला असता अधिकारी निरुत्तर झाले. इस्टिमेटमध्ये गटर, चॅनेल, पडदी नमूद असतानाही प्रत्यक्षात गटर गायब आहे. रस्ता आधी आणि चॅनेल नंतर अशा पद्धतीनं बांधकाम केलं तर रस्त्याची लेवल बिघडून तो खराब झाल्यास अधिकारी जबाबदारी घेणार का, असा सवाल देसाई यांनी उपस्थित केला. रस्ते बनवण्याच्या प्रक्रियेत काही त्रुटी असल्यास त्या सुधारू, गुरुवारी संयुक्त पाहणी केली जाईल असं आश्वासन शहर अभियंत्यांनी दिलं. तसंच रस्ते कामाचा ठेकेदार आणि सर्व कन्सल्टंट यांची शनिवारी बैठक घेण्याचं आश्वासन सरनोबत यांनी दिलं. यावेळी आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, अभिजित कांबळे, मयूर भोसले, प्राजक्त डाफळे, डॉक्टर कुमाजी पाटील, उपशहर अभियंता RK Patil यांच्यासह आपचे कार्यकर्ते उपस्थित होते.